एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोल तो देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा,
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा.
आम्हाला वेळोवेळी जाग केला. हे जरी नाही काल, एका पिंगळ्यामध्ये वर्णन आहे, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
तरी दुसरा येईल. हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल. हे जरी नाही काल.
सरत सेवती बा काळ बांधून नेईल, सरत सेवती बा काळ बांधून नेईल. हात वर करा.
शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोल तो देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा,
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा.
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे.
रुची आम्हा वर्तमान खोटे, रुची आम्हा वर्तमान खोटे, रुची आम्हा वर्तमान खोटे, रुची आम्हा हात वर,
रुची आम्हा वर्तमान खोटे.
पिंगळा बाई पिंगळा ग, पिंगळा बाई पिंगळा,
बाई पिंगळा ग, पिंगळा बाई पिंगळा,
पिंगळा बाई पिंगळा ग, पिंगळा बाई पिंगळा,
पिंगळा बाई पिंगळा ग, पिंगळा बाई पिंगळा.
अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा
दांगड धिंगा, अवघा दांगड धिंगा, अवघा दांगड धिंगा, दांगड धिंगा.
नको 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 घालू पिंगा, नको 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 घालू पिंगा.
नको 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 घालू
आनंद घ्या सर्वांनी, आनंद घ्या, टाळी वाजवा. नको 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 घालू पिंगा, नको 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 घालू पिंगा.
नको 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 घालू पिंगा, नको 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 घालू पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा, अवघा
धांगड धिंगा, अवघा धांगड धिंगा, धांगड धिंगा.
या बाई सुनाच्या रानात मला बाई दिसती पांढर, बाई सुनाच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती बाळू मामाची मेंढर.
हात वर, हात वर. या बाई डोंगर वनात कशी बाई चरती कोकर, या बाई डोंगर वनात कशी बाई चरती कोकर, चरती कोकर बाळू मामाची लेकर, चरती कोकर बाळू मामाची लेकर.
चरती कोकर बाळू मामाची लेकर, चरती कोकर बाळू मामाची लेकर.
बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं.
चांगलं चांगलं.
पिंगळ्यामध्ये खूप सुंदर वर्णन आलेलं आहे. म्हणून जीवनामध्ये या जन्म मरणातून आपल्याला सुटायचं असेल तर संताचं दर्शन ज्याला होतं त्याला जन्म मरणाचा फेरा परत नाही. म्हणूनच महाराज म्हणतात खऱ्या अर्थाने मला संताचं दर्शन झालं, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. या ठिकाणी आल्यानंतर मामांचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आता आपल्याला चिंता करण्याची काही गरज नाही. खऱ्या अर्थाने आपलं भाग्य उदयाला आलं. फक्त फक्त तेवढ्या प्रेमाने तेवढ्या भावाने या ठिकाणी येणं खूप महत्त्वाचं आहे. कारण परमार्थामध्ये तुमच्या अंतकरणामध्ये किती भाव आहे हे मामा बघत असतो. तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर किती भंडारा लावता, तुम्ही काय करता हे मामा बघत नाही. तुमच्या अंतकरणातलं प्रेम भाव बघत असतो. देवा देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला. वैकुंठ सोडोनी आला, वैकुंठ सोडोनी आला, सोडोनी आला. देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला, भावाचा भुकेला, भावाचा भुकेला. बस, देवाला फक्त भाव लागतो.